विरोधकांचा खरपूस समाचार घेतला साहेब, धन्यवाद. यानंतर तुळशीराम भाऊ कोळी, आपल्या सारंगखेड्याची बुलंद तोफ, यांना मी विनंती करतो, पण वेळेचं बंधन आहे, कृपया या सभेला तुळशीराम भाऊ कोळी संबोधित करतील. तुळशीराम भाऊ कोळी.
नमस्कार मंडळी, राम राम. जरा उभारी मग बोला रे भाऊ. राम राम. माननीय नामदार विजय कुमारजी गावित साहेब, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र.
ध्येय कसं पार पाडता येईल यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो. मला जी प्रेरणा मिळाली राजकारणात यायची, ती धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील त्या माणसाने मला ही प्रेरणा दिली आणि ती प्रेरणा घेऊन राजकारणात आल्यामुळे मला सातत्यानं माणूस हा केंद्रबिंदू मानून त्या माणसाला कसं उभं करता येईल, त्या माणसाचं जीवन कसं सुखरूप करता येईल, याच दिशेने मी काम करायला सुरुवात केली. मंडळाचा पुरेपूर फायदा घेऊन मी नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती केली आणि नंदुरबार जिल्ह्याची ही निर्मिती करून याचा विकास कसा झपाट्याने होईल अशी अवस्था मी बघितली. मला ही भीती वाटायची की आपण हा जिल्हा विकास कसा करू, परंतु या सर्वांच्या आशीर्वादानं मला जिल्हाचा विकास करायला एक चांगली संधी मिळाली आणि त्या संधीसाठी त्याने मला पुरेशी मदत केली आणि प्रशासन खात्याचा मंत्री म्हणून काम करायला मला संधी मिळाली. त्या संधीच्या माध्यमातून तिच्या जवळजवळ 36,000 SCचे बांधवांना मी नोकऱ्या देऊ शकलो. त्याच्यानंतर आदिवासी बांधव जवळजवळ 22,500 आदिवासींना नोकरी मी फक्त 1.5 वर्षामध्ये देऊ शकलो. आणि त्याचबरोबर विमुक्त भटक्या जमातीचे जवळजवळ 11,000 बांधवांना मी नोकऱ्या दिल्या. कमी वेळेमध्ये मला जी संधी मिळाली त्याचा पुरेपूर फायदा घेऊन मी न्याय देण्याचा प्रयत्न केला. सातत्यानं माणूस हा केंद्रबिंदू मानून ते मी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. ज्यावेळेला सुरुवातीला या भागामध्ये आलो त्यावेळेला मी बघितलं रस्ते नाही, वीज नाही, पाणी नाही. लोक खूप दूर दूर जाऊन पाणी आणतायत. नाल्यामधलं पाणी जे पिण्यायोग्य नसलेलं पाणी ते पितायत. आणि म्हणून बॅरेजेस आम्ही उभं करण्याचं काम केलं. मग त्याच्यात प्रकाशा बॅरेज असेल, सारंगखेडा बॅरेज असेल किंवा सुलवाडा बॅरेज असेल. एका बाजूला हे बॅरेजेस उभे करत असताना दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये धरणं आहे, त्या धरणांना सुद्धा आम्ही निधी दिला. आणि अशा पद्धतीने या भागाचं सिंचन कसं वाढेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत होतो.